नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. आज आपण जातोय पुणे जिल्ह्याचे शेवटच्या टोकाला भेट देण्यासाठी, ते म्हणजे आहुपे. तर चला मग. तळेगाव पासून सुरू झालेला प्रवास राजगुरू नगर, मंचर, घोडेगाव करत डिंभे गावापर्यंत येऊन पोहोचला. डिंभे गावाच्या थोडे पुढे आल्यावर भीमाशंकरचा रस्ता डाव्या बाजूला सोडून उजव्या बाजूचा रस्ता आम्ही पकडला. हे आहे घोड नदीवरील हुतात्मा बाबू गेणू धरण, याला डिंभे धरण देखील म्हणतात. आपला प्रवास हा या धरणाच्या बॅक वॉटरच्या साईडनेच नागमोडी वळणे घेत होणार आहे. डिंभ्यापासून आहुपे गाव हे साधारण 50 किलोमीटर येते. रस्त्यामध्ये आपणास फुलवडे, बोरघर, माळीण गावे लागतात. बोरघर गावाच्या पुढे घाट लागतो. संपूर्ण रस्ता हा नागमोडी वळणाचा आहे. घाट चढून उंच माथ्यावर आल्यावर डाव्या बाजूला सुमारे 2000 फूट खोल डिंभे धरण पाणलोट क्षेत्राच्या कडेला वसलेली दिघद, मोघोली ही गावे एखाद्या नामांकित पर्यटनस्थळालाही लाजवतील अशीच आहेत. तर उजव्या बाजूला माळीण, असाणे ही गावे आपल्या नजरेस पडतात. तुम्ही जर पावसाळ्यात इकडे येणार असाल तर एक वेगळाच निसर्गाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या बरोबरील मित्रांना देखील येथे फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. सध्यातरी धरणातील कमी झालेला पाणी साठा मनाला चटका लावणारा आहे. तेथून पुढे आल्यावर वेडी वाकडी वळणे घेत नाव्हेड फाटा, नानवडे फाटा करत आम्ही तिरपाडला येऊन पोहोचलो. तोपर्यंत 6 वाजले. आम्हास सूर्यास्त पाहायचा होता, त्यामुळे आम्ही आमच्या प्रवासाचा स्पीड वाढवला. पुढे डोणे गाव करत आम्ही पोहोचलो ते आहुप्याला. सुरुवातीलाच आहुपे गावाची कमान आणि हिरवाईने नटलेली गर्द झाडी आपले स्वागत करते. तसे पाहिले तर आपला प्रवास घोडेगावनंतर हिरव्या गार वनराईच्या सोबतीनेच होतो. आहुपे हे भीमाशंकर अभयारण्यातील अगदी टोकाकडील छोटेसे गाव. तसे पाहिले तर पुणे जिल्ह्यातील शेवटचे गाव. महादेव कोळी नावाच्या आदिवासी लोकांचे प्रामुख्याने वास्तव्य येथे आहे. आहुपे येथे येण्यासाठी आपले स्वतःचे वाहन नसले तरी आपण मंचरवरून येणाऱ्या मुक्कामी एसटीने आपण आहुप्याला येऊ शकतो.
गावातून थोडे पुढे आल्यावर आश्रम शाळा लागते. तिच्या थोडे पुढे जाऊन आमचा मोर्चा वळतो तो उजव्या बाजूच्या कच्या रस्त्याने कोकण कड्याकडे. सह्याद्रीच्या कोणत्याही कड्यावरून सूर्यास्त पाहणे हे विलोभनीय असते, परंतु आहुप्याच्या कोकण कड्यावरून मावळतीला जाणारा सूर्यनारायण आणि त्याच्या समोर दिसणारे आमच्या छत्रपतींचे वैभव, गोरखगड आणि मच्छिंद्रगड हे सर्व पाहताना मन हरवून गेल्याशिवाय राहत नाही. निसर्गाने सुंदर रेखाटलेला हा देखावा या संध्याकाळी डोळ्याची पारणे फेडणारा नक्कीच आहे. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका. सूर्यास्त पाहिल्यानंतर जेवण बनवण्यासाठी आम्ही लोखंडे यांच्या घरी आलो.
टोमॅटो खाल्ला.
आमचे मित्र श्याम गाडे आणि अमीरनाथ हुले यांनी भाजी बनवण्यासाठी मोर्चा सांभाळला. बाकीच्या सर्वांनी कमी तेथे आम्ही म्हणीप्रमाणे स्वयंपाकाची तयारी चालू केली.
चालू आहेत भाकरी आतमध्ये. झाली झाली, होत आली की.
थोडं लाईटमध्ये.
मी पूर्ण सोलून घेतली.
ही चिरून घ्यायची, चिरून घ्यायची, सोलून नाही.
हां
आणि मग हे हे धरायचं असं, हे असं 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 फिरवायचं.
हां, अच्छा. नाही, हे पण आम्हाला माहीत नव्हतं खरं. बरं झालं सांगितलं.
हे बऱ्याच वर्षापासून शिकले, मला नव्हतं माहिती.
हो बघा, फेस निघालाय.
निघाला का?
हा,
हे काही ते त्याचा चेक असतो ना, हे असं मग हे असं काढून घ्यायचं.
अच्छा. हां हां.
पण ते फक्त पुढचं निघालं, माग.
मागचं पण काढायचं, दोन्ही बाजूनी काढायचं.
मागचं पण काढायचं दोन्ही खर्च.
पण आता हे मागचं पुढचं काढून कापून टाकलं, पण तरी पण मध्ये कडू लागते ना मग.
मग ती लागती ना, मग हे काढल्यावर नाही लागत.
हा का?
अच्छा.
मग याला कडू काढणं म्हणते.
त्यातली डायरेक्ट उखरच काढतो कुकरमध्ये. हा हा, तेच करतो.
अहो, पाणी आधी काढून घ्या रस्सा.
अरे नाही काढता येणार असं.
अहो, असं वरून ओतून काढा आणि खाली.
कशात काढू?
बघ कसं.
नीट नीट जागा द्याव त्यांना अशी मोकळी.
मार लास्ट चान्स. झालं ना?
नवऱ्याजवळ बसले. हॅलो पूर्ण आणि ते ऐका.
तिकडे भाजीला पण आला ताव आता.
भाजी मस्त आवाज करते.
तावात आली. हो, भाजी पण तावात आली आता.
आली का?
हा हा.
बरं झालं.
स्पेशल रस्सा रस्सा वाट, रस्सा रस्सा वाट.
वर ठेवा.
छान अशी भारतीय अंगत पंगत बसून गरमागरम बाजरीची भाकरी, बटाटा वटाणा रस्सा भाजी, सोबतीला मटकीची सुक्की भाजी आणि गावरान इंद्रायणीच्या भातावर ताव मारून पुन्हा एकदा रात्रीच्या मुक्कामासाठी कोकणकडा गाठला.
इकडनं सोडलं तर इकडनं उडून तू ये ना इकडनं.
सकाळी पुन्हा सगळे उठल्यावर नाश्त्याची तयारी चालू केली. नाश्त्यासाठी ट्रेकर मंडळींची आवडती मॅगी बनवायला चालू केल.
सकाळी नाश्त्यासाठी मॅगीची तयारी आहे की नाही? फक्त बाहेर सांडू नका रे. हा, आताशी आवाज आला. ओम हे पकड, त्याला हवा नाही लागली पाहिजे.
मॅगी खायची, मॅगी मॅगी खायची, मॅगी.
मॅगी खायची ना तुला? हा. रात्री आंबा आली होती, रात्री आंबा आली होती. कुठे? इथे आली होती. मग काठीने का नाही मारलं तिला?
लागलं तरच वाटता येईल. हा.
मारलं ना?
तू मारलं? सगळे झोपलं, तू मारलं का?
अरे वा रे. समोर कोकणकडा आणि आपला रात्री ज्या ठिकाणी नाईट स्टे झालता टेंटमध्ये, ते समोर. सकाळी नाश्त्याचा प्रोग्राम चालू आहे. चहा पितात ते.
आता पाहूया इथून पुढे कुठला रूट पकडतोय, पण मजा येते, छान आहे. कधी या. हा इकडे सूर्योदय छान आहे की नाही? चहा शिजत आलाय. चहा शिजून झाला का? Black tea.
इथं दोन आहे.
मित्रांनो, कसा वाटला कोकणकडा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जर आहुपेला यायचं जर असेल मंचर डिंबा मार्गे आहुपेला येऊ शकता. STची देखील सोय आहे आणि स्वतःचं वाहन असेल तर अतिउत्तम. मुक्कामी ST येते मग आहुपे गावामध्ये. तिथनं एक 10 मिनिटाच्या अंतरावरती कोकणकडा आहे. आणि एक दोन असे स्पॉट नाही आहेत, तर भरपूर स्पॉट आहेत. आता समोर दिसतोय इकडे कोकणकडा आहे, हा समोर दिसतोय तिथे एक आहे, आणि गावाच्या पलीकडे भरपूर स्पॉट आहेत असे की जिथनं आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकू. हे आहे सह्याद्रीचं रौद्र रूप, आहे की नाही? कसं आहे? एकदम खतरनाक. एक वेगळंच रूप पाहायला भेटतं आपल्याला सह्याद्रीचं इथे. ते समोर आहेत मच्छिंद्रगड, गोरखगड. साधारणतः 3-3.5 तासात आपण गोरखगडला पोहोचू शकतो. हे समोरचा कडा दिसतोय, कड्याच्या पलीकडनं खाली उतरायला रस्ता आहे. रस्ता म्हणण्यापेक्षा ती पाऊलवाट आहे, आहुपे घाटवाट.
नाही की नाही? छान.
कोकण कड्यावरून सकाळी फेरफटका मारून परतीच्या प्रवासात आहुपे गावाच्या कमानीच्या उजव्या बाजूस घोडनदीचे उगमस्थान आहे. परंतु सध्यातरी तेथे पाणी नाही. त्याच पाय वाटेवर करवंदे खाण्याचा आनंद घेऊन पुन्हा एकदा आमचा परतीचा प्रवास चालू केला.
त्यानंतर.
फुलवडे गावाच्या थोडे पुढे आल्यावर आपणास नजरेस पडते ते धरणातील पाणीसाठा कमी झाल्यामुळे जुने आंबेगाव. दूरवरूनच जुन्या आंबेगावमधील जलसमाधिस्थ झालेले मात्र सध्या उघडे पडलेले जैन मंदिर नजरेस पडते. जसजसे मंदिराच्या जवळ जातो तसे जुन्या आंबेगावचे अवशेष ठळकपणे पाहायला मिळतात. सध्या मंदिरामध्ये सहज जाता येत आहे. पूर्ण दगडात असलेल्या या जैन मंदिरात देवतांच्या मूर्ती असल्याचा शिलालेख आढळून येतो. मंदिराच्या आजूबाजूला पडलेल्या घरांचे अवशेष, पडलेल्या इतर मंदिरांचे अवशेष पाहायला मिळतात. जैन मंदिराच्या समोरील एका पडलेल्या हिंदू मंदिरांच्या अवशेषांमध्ये ग्रामदेवता लक्ष्मीची मूर्ती पाहायला मिळते. मूर्ती बारकाईने पाहिल्यास ही मूर्ती सातवाहन काळातील असल्याचा अंदाज येतो. शेवटी डिंभे धरणात पकडलेल्या ताज्या माशांवरती ताव मारून माघारी फिरलो. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका.